Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
लेकला विश्वास ठेवा एकदाच फक्त. आणि थिएटरमध्ये तुमची अख्खी फॅमिली, दादा, काका, पप्पा, मम्मी, तुमची मुलं घेऊन जा. विंजा आहे फुल आणि प्रेम कहाणी आणि परत कॉमेडी आहे. एकदा पिक्चर बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला खूप आनंद आहे कारण माझ्याच पॅटर्नवर आज झापुक झुपुक येतोय 25 एप्रिलला. नक्कीच पहा एकदा, फक्त माझ्या विश्वास ठेवून बघा. मी काय असं माझ्या ह्याने लय बोलत नाही की एकदा विश्वास ठेवून बघा ना बघा, तसं काय नाही. पण खरंच पिक्चर लय भारी सरांनी आणि आम्ही लय मेहनत घेतली, इतका भारी पिक्चर केला ना. तुम्ही एकदा थिएटरमध्ये जाताना तर सारखं जाताना असला भारी पिक्चर आहे.
तुम्ही यापूर्वी बी काम केलं आहे, यात काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
म्हणजे पहिलं मी केलं साईड कॅरेक्टर, म्हणजे छोटंच कॅरेक्टर होतं माझं, त्याच्यात मला माहीत नव्हतं. आणि पब्लिक कसं आहे, माझं फॅन आहेत ना, त्यांना मी देव मानतो. आणि बिग बॉसला मला किती त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकून दिली, तर ती बिग बॉसची ट्रॉफी माझ्या फॅनची, माझं त्याच्यात काहीच नाही. मी त्यांना लय काळजापासून मानतो. आता झापुक झुपुक पिक्चर त्यांच्या ह्यानीच सुपर डुपर आहे.
जरा ती भूमिका स्टाईल जरा करून दाखव.
नाही, काय नाही, डायलॉग.
झापुक झुपुक.
झापुक झुपुक. झापुक झुपुक.
त्याच्यामुळं तुमचं डायलॉग.
अहो नाही, एक मिनिट, डायलॉग.
बोलू गाणं बोलू ना आमचं आता आलं.
हा.
हो.
मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी बोलताना गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी फालतूला गोलीगत झापूक झुपूक झापूक झुप, मी गोल गोल गोलीगत झापूक झुपूक झापूक, मी गोलीगत आलो इथं. मग लाडे बघा आता, मग बुक्की टिंगून आणू का?
ट्रेलर लॉन्च मुंबईचा.
टेलर लॉन्चला मला माहित नव्हतं की रितेश सर आम्हाला डायरेक्ट बिग बॉस मध्ये धक्का द्यायचं, म्हणजे धक्का, कारण आम्हाला माहितच नव्हतं की रितेश सर आले. मला माहितच नव्हतं, मला डायरेक्ट धक्का दिला रितेश सरांनी, मागं होतं. आणि मी म्हणलं कोणतरी येणार नाही असं म्हणलं. अभिदादा म्हणला कोणतरी येणार नाही, तुला माहिती आहे का खास माणूस आहे लय. मला माहित नव्हतं, मी पुढे बोलत होतो आणि रितेश सर मागच. मी इतकं खुश झालतो ना, म्हणजे आनंदात इतकं सरांनी मला त्या बिग बॉस मध्ये सपोर्ट केला. तुम्ही नाला, तुम्ही बिडा, मग तेव्हा मी पेटलेलो, असं पेटलेलो बिग बॉसच गाजावला.
तुमचे ताई पण आलते, कसा मोमेंट होता तो?
तेव्हा बहिणींनी माझ्या आईबापांचं नाव काढलं का, तेव्हा मी लय मनापासून तुटलेलो. कारण आईबाप असेल तर आपलं आयुष्य आहे, नाही तर आपल्याला कोणी जीवनात इथलंच नाही. इतकं आपलं हाल होतात. माझ्या आई मरे माताने मला जगावलंय, तिथं निवड नारळ खाऊन मी मोठा झालोय. आणि मी हिंडत होतो इकडं तिकडं, एक अन्नाचा टुकलं म्हणजे भाकरीचा टुकला भेटत नव्हतं, शिधं टुकलं खात होतो मी. त्याच्यावर आम्ही तेल मसाला खायचो. आणि असं देवीकडे गेलं ना तर लोक इकडं म्हणजे जेवायला वाटतात का बलबट म्हणून आम्ही मटण बिटन खातो. तिथं गेलो ना तर हाकलायची, म्हणजे बालकपणी लहानपणी आम्ही किटल्या बिटल्या घेऊन जायचो. खाल्लं तरी मी देवीचं कालवण घरी न्यायचो आई आप्पाला की तुमचं बी पोट भला माझं बी भरलंय, असं मी करायचो.
बिग बॉस नंतर तुमच्या जीवनात काय परिणाम झाला किंवा काय फरक झाला?
बिग बॉसने माझं आयुष्य बदललंय आणि टिकटॉकने मला फेम दिली आणि गोलीगत धोका दिला, पण काय त्याच्यात काय मी माणूस नाही.
अगोदर गेल्यानंतर मग कसं वाटलं म्हणजे काय का?
जायला मी तयार नव्हतो. आम्हाला तर आधी डोलं बांधून नेलं.
हां.
आम्हाला कुणी कुणाची एकामेकाची नावं सांगितलंच नाही. आम्ही फोटो काढायला गेलो तर आम्हाला ते वाघाचं चित्र लावलेलं असं दिलं असतं ना, असं शेरचं चित्र लावलेलं मास्क. तर आम्हाला फोटो काढला आम्ही, माहीत नव्हतं की घरात ही व्यक्ती आहे असं. पण मी साधा व्यक्ती मुलगा खेडेगावातला, आणि खेडेगावातला मुलगा सिटीतल्या अख्ख्या मुली म्हणा मुलं म्हणा त्यांच्यात गेलाय तर ते कसा वागन, मला हातात हात बी दिला नाही साधा कोणी असं. मग मी म्हणलं जाऊ द्या काय नाही होत. आपलं दोन माणसं होती मला, मी त्यांना ओळखत होतो, अंकित ताई आणि डीपी दादा.
हं.
म्हणजे आम्ही इंठावरची माणसं आहे ना, त्यामध्ये ओळखत होतो.
ते आता जे गाणं नवीन रिलीज झालं त्याबद्दल तिघांचं मन जरा काय, आता नवीन जे गाणं रिलीज झालं ते त्याबद्दल. हां,
झापुक झुपुक गाणं ही माझ्या आईमरे माताचा शब्द आहे. ह्यांनी पत्याने घेतलाय, मला आईमरे माताचा शब्द घेतलाय ना, ते मला लय आवडलाय, माझ्या काळजाला लागलाय. तर कारण तिच्यामुळे मी आज इथं पोचलोय. आणि ओ खंडोबा पप्पांमुळे माझं एक हाय वाक्य तुम्हाला दाखवतो. ओम नम शिवाय पापा पार्वती मम्मी गणपती भाऊ कार्तिक भाऊ गौरी दिदी, अख्ख्या देवांचा आशीर्वाद, अख्ख्या देवींचा आशीर्वाद, आई मरे माता, ओम नम शिवाय, शिव शंभो हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
देखा गेलेलो आणि तेव्हा माझं तांबडी जांभळी जे फेमस झालेलं त्याच्यासाठी त्या एपिसोडमध्ये होतो. तेव्हा सर मला भेटलेले, बोलले आपण असं पिक्चर करतोय आणि तेव्हा बिग बॉसचा फिनालेसुद्धा झाला नव्हता. पण सरांचं होतं पिक्चर बनवणारच होते, सूरज असणार आहे त्यात आणि सूरजच्या मेन कॅरेक्टरवर करायचं. ते एक झापुक झुपुक आहे, तर त्याचा मेन टायटल सॉन्ग त्यांना असं आहे की काहीतरी करून दे मला. आणि माझ्यासाठी हे पिक्चरचं पहिलंच गाणं आहे, मी याच्या आधी कधी पिक्चरचं गाणं केलं नव्हतं. तर थोडंसं मला होतं की हे मी कसं करणार, कारण की कदाचित एक वेगळ्या प्रकारचं म्युझिक प्रोफेशनलिझम काय असेल, कारण की मी सेल्फ लर्न म्युझिशियन आहे, मी असं कुठे शिकलो नाही म्युझिक किंवा काय, यूट्यूबवर ट्युटोरियल बघून लॅपटॉपवर बनवतो गाणं. तर ते मला बोलले की बनव झापूक. त्यांनी थोडीशी ब्रीफ दिली, थोडंसं मला स्टोरी सांगितली आणि सांगितलं की हे सूरजवर पिक्चराइज होणार आहे. तर ते एक मला रेफरन्स होता. तर मी त्यांना विचारलं की तुमच्या डोक्यात असं कसल्या टाईपची गाणी आहेत ते मला तुम्ही सांगू शकता की असं आपल्याला पाहिजे. तर ते मला बोलले मला काही रेफरन्स नाही आहे, तुझ्या डोक्यात जे चाललंय ते रेफरन्स तुझ्या हिशोबाने तू आणि फक्त हा सूरज त्याच्यावर असणार आहे आणि हे गाणं पिक्चरच्या आधी येणार आहे. तर पहिलं माझ्या डोक्यात नाव आलं ते पत्याचं, कारण की मी त्याच्यावर ऑलरेडी गाणं केलेलं आणि त्याचा आवाज आणि सूरजचा आवाज खूप सेम आहे.
सेम आमचा आवाज.
आणि ते जसं सांगितलं की कन्व्हिन्सिंग वाटलं पाहिजे, परत लोकांना अजून वाटतं की ते गाणं सूरजच गायलं आहे. तर ते आवाज एवढा मिळून आला आणि मला त्याला मी ब्रीफ दिली की आता तू जे गाणं लिहिणार आहेस ते असं समज की सूरजने जर गाणं लिहिलं असतं किंवा सूरजने गाणं गायलं असतं ते कसं गायलं असतं. तर त्या हिशोबाने आम्ही रेफरन्स लावून ते गाणं तसं बनवलं आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये ते सरांना आवडलं आणि सरांनी फक्त थोडेफार चेंजेस सांगितले मला की फक्त हे इकडे कर, इकडे असं, पण जास्त आम्हाला त्याच्यात हे चेंजेस आले नाही. आणि सरांनी माझ्यावर विश्वास दाखवला की नाही बाबा हा जे बनवत असेल ते बरोबरच असेल आणि ते आता लोकं ऐकतायत आणि लोकांना ते आवडते, ते बघून अजून आम्हाला आनंद होतोय, कारण की ते गाणं कुठल्या स्टुडिओ.
हा आर्टिस्ट आहे, तो स्केच काढतो, तो छान पेंटिंग्स काढतो, पोर्ट्रेट्स काढतो आणि तुम्ही ट्रेलरमध्ये पाहिलंच असेल की तो सूरजचा जिगरी मित्र आहे आणि ट्रेलरमध्ये असंही दाखवलंय की तो सूरजकडे पत्र मागायला येतो. तर ती पत्र तो का देतोय, कशासाठी लिहितोय, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी चित्रपटच पाहावा लागेल. आज एक गाणं आलेलं आहे, तर त्या गाण्यामध्ये मी नारायणीसोबत का आहे किंवा मी तिच्यासोबत का नाचतोय आणि सूरज नारायणी आणि शेखरसोबत का नाचतोय, हे असे जे असंख्य प्रश्न ऑडियन्स म्हणून पडू शकतात त्या सगळ्यांची उत्तरं तुम्हाला 25 एप्रिलला थिएटरमध्ये मिळतील आणि ते एक खूप सस्पेन्सवालं सगळं आहे. सो तुम्हाला बघायला नक्की मजा येणार. सर जसं म्हणाले की तो एक फुल ऑन एंटरटेनमेंट सिनेमा आहे आणि 2 तास फक्त धमाल करायची.
सर, तुमचा काय डायलॉग आहे का सीनमध्ये एखादा मला?
डायलॉग 25 एप्रिललाच बघावा लागेल.
ठीक आहे.
<laughs>
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.